भारताने Operation Sindoor अंतर्गत POK मधील दहशतवादी तळांवर हल्ला चढवला. भारताने आपल्याकडील लढाऊ विमानांचा वापर करत ही एअर स्ट्राईक केली आहे. त्यामुळं लढाऊ विमानांचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. तसं कधी लढाऊ विमानांचा विषय निघाला की राफेल, सुखोई अशी काही ठराविक नावच आपल्याला आठवतात, पण त्यांच्याशिवाय सुद्धा अजून भरपूर लढाऊ विमानं आहेत. म्हणूनच जगभरातील सर्वात बेस्ट 5 अशी लढाऊ विमानं कोणती आहेत, भारताकडे किती आहेत आणि कोणती लढाऊ विमानं आहेत, त्यांचं किती महत्त्व आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता मिडिया. जगभरात विविध देश वेगवेगळ्या प्रकारची लढाऊ विमानं वापरतात. काही लढाऊ विमानांची निर्मिती त्यांच्या स्वतःच्या देशात केली जाते, तर काही विमानं बाहेरील देशांकडून विकत घेतली जातात. युद्धजन्य परिस्थितीमध्ये लढाऊ विमानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. जितकी जास्त व अत्याधुनिक लढाऊ विमानं तितकी जास्त शक्ती असं देखील काही जण सांगतात, ज्यातून लढाऊ विमानांचं महत्त्व अधोरेखित होतं. त्यामुळं आता जिथं भारत व पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, तिथं जगभरातील सगळ्यात अत्याधुनिक व बेस्ट कोणती लढाऊ विमानं आहेत आणि लढाऊ विमानांच्या बाबतीत भारताची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं जगभरातील सगळ्यात ताकदवान अशा 5 लढाऊ विमानांचा विचार करायचा झाला तर पहिला नंबर लागतो लॉकहीड मार्टिनच्या F-35 Lightning II याचा. अमेरिका आणि अमेरिकेच्या मित्र राष्ट्रांसाठी विकसित केलेलं 5व्या जनरेशनचं स्टील्थ मल्टीरोल लढाऊ विमानांची एक सिरीज आहे. हे विमान 3 प्रकारांमध्ये येतं, F-35A, F-35B आणि F-35C. हे विमान रडारवर दिसत नाही किंवा फार उशिराने दिसतं, त्यामुळं शत्रूला लवकर याचा पत्ताच लागत नाही. हवाई युद्ध करणे, जमिनीवर हल्ला करणे, गुप्त माहिती गोळा करणे यांसारखी अनेक कामं हे विमान एकाच वेळी अतिशय प्रभावीपणे करू शकतं. या विमानामध्ये असे सेन्सर्स आहेत, 360 डिग्री अर्थात चारही बाजूंनी धोक्याचा शोध घेतात आणि संभाव्य धोक्याची माहिती पायलटला देतात. तर या लढाऊ विमानाची ॲव्हरेज रेंज अंदाजे 2200 किलोमीटर आहे. यासोबत F-35 Lightning II विविध फीचर्स असून त्याच्या या फीचर्समुळे हे विमान सर्वोत्तम लढाऊ विमानांपैकी एक ठरतं. दुसरं सर्वोत्कृष्ट लढाऊ विमान आहे राफेल. हवाई लढाई, जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ला, अणुशस्त्र वाहून नेणे, गुप्त मिशन यांसारखी अनेक कामं राफेल अतिशय उत्तमपणे करू शकतो. हवेतील आणि जमिनीवरील धोक्यांचा लांब अंतरावरून शोध घेणारं शक्तिशाली रडार असणारं राफेल मेटिओर, मायका, स्काल्प आणि एक्झोसेट सारखी क्षेपणास्त्र सुद्धा राफेल नेतो. राफेलची रेंज 3700 किलोमीटर असून मिशन दरम्यान हवेत इंधन भरून राफेल अधिक लांबचा प्रवास देखील करू शकतो. तसेच राफेलमध्ये असणारी इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टम आणि स्पेक्ट्रा अर्थात self protection equipment counter threats for Rafale aircraft he system राफेलला अजूनच शक्तिशाली बनवते. तिसरं सर्वोत्कृष्ट लढाऊ विमान आहे चेंगडू एअरस्पेस कॉर्पोरेशनचं J-20 Mighty Dragon. या विमानाच्या नावावरूनच आपल्याला त्याच्या देशाचा अंदाज बांधता येतो.
J-20 Mighty Dragon हे चीनचं आधुनिक लढाऊ विमान असून हे विमान चीनने अमेरिकेच्या F-22 आणि F-35ला टक्कर देण्यासाठी बनवलंय. या विमानात AESA रडारचा वापर होतो, जो अनेक टार्गेट्सवर एकाच वेळी लक्ष ठेवू शकतो. काही नवीन J-20 प्रकारात 2 सीट्स आहेत, एक पायलट सीट आणि एक सिस्टम ऑपरेटर सीट, ज्यामुळं जास्त कॉम्प्लेक्स मिशन करता येतात. यासोबतच या विमानामध्ये अजून भरपूर वैशिष्ट्ये आहेत असं सांगितलं जातं, पण J-20च्या पूर्ण क्षमतांची माहिती अजूनही चीनने गोपनीय ठेवलेली असल्याने याबद्दल कोणतीही ठोस माहिती सांगता येत नाही. चौथं आहे लॉकहेड मार्टिनचं F-22 Raptor. F-22 Raptor हे अमेरिकेने विकसित केलेलं एक अत्यंत प्रगत आणि fifth generation strength air superiority fighter आहे. हे लढाऊ विमान हवाई युद्धासाठी सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली मानलं जातं. F-22 हे इंधन न वापरता आफ्टर बर्नर शिवाय मॅक 1.8 वेगाने उडू शकतं, जे फक्त थोड्याच विमानांना शक्य आहे. यासोबतच एक्स्ट्रीम मॅन्युव्हिंग, आधुनिक radar system, internal weapons bay अर्थात अंतर्गत शस्त्रकक्ष, पूर्णपणे digital touchscreen control, night vision HUD आणि 3000 किलोमीटरची रेंज अशा काही खास फीचर्समुळे हे विमान देखील अतिशय शक्तिशाली समजलं जातं. पाचवं विमान आहे Sukhoi Su-57, जे रशियाने विकसित केलेलं एक अत्याधुनिक फिफ्थ जनरेशन स्टेल्थ लढाऊ विमान आहे. हे विमान अमेरिका आणि चीनसारख्या देशांच्या F-22, F-35 आणि J-20 यांना टक्कर देण्यासाठी तयार करण्यात आलंय. सुपर मॅन्युव्हरिंग, सुपर क्रूज क्षमता, आधुनिक रडार आणि सेन्सर सिस्टम, इंटरनल शस्त्र साठा, डिजिटल कॉकपिट व AI assistant अशी या विमानाची काही खास वैशिष्ट्य असून याची रेंज 3500 किलोमीटरपर्यंत आहे. आता सर्वोत्कृष्ट 5 अशी लढाऊ विमानं तर पाहिली, पण भारतातील लढाऊ विमानांची काय स्थिती आहे हे सुद्धा पाहूयात. 2025च्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर असलेले भारताचे हवाई दल 2200हून अधिक विमानं चालवते, ज्यामध्ये 513 लढाऊ विमानांचा समावेश आहे, ज्यात Rafale, MiG-21, MiG-29, Sukhoi, Tejas, Mirage 2000, Speccat Jaguar अशा लढाऊ विमानांचा समावेश आहे. ज्यातील MiG-21 retire होणार असून इतर काही लढाऊ विमानांचा वापर फक्त ट्रेनिंगसाठी केला जातोय. त्यामुळे राफेल, सुखोई व तेजस ही विमानं अतिशय महत्त्वाची ठरतात, ज्यातील राफेलचं महत्त्व तर आपण आधीच पाहिलंय. त्यामुळं आता तेजस आणि सुखोई भारतासाठी किती महत्त्वाचे आहेत ते पाहूयात. तेजसचा विचार करायचा झाला तर स्वदेशी निर्मितीचा असणारा तेजसची निर्मिती हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने केली आहे. तेजसमध्ये AESA radar आणि मिसाईल सिस्टम वापरले जातात, ज्यामुळे त्याला अत्याधुनिक शस्त्र वापरण्याची क्षमता प्राप्त आहे. सोबतच तेजस हे हलके लढाऊ विमान आहे, ज्यामुळे हे शत्रू राष्ट्रांच्या सीमांवर हल्ले करण्यास आणि शत्रूच्या हवाई क्षेत्रातून लवकर बाहेर येण्यास सक्षम आहे.
हलक्या वजनामुळे Tejas जास्त चपळ असून तो विविध प्रकारचे हल्ले पूर्ण करू शकतो. आता सुखोईबद्दल बोलायचं झालं तर सुखोईच्या शक्तिशाली रडार व मॅन्युव्हरिंग क्षमतांमुळे भारताला हवाई वर्चस्व मिळवण्यासाठी हे विमान खूप महत्त्वपूर्ण आहे. शत्रूच्या अत्याधुनिक रडार आणि मिसाईल सिस्टीमला धोका निर्माण करण्यासाठी Sukhoi 30 MKIचं हवाई सामर्थ्य अत्यंत महत्त्वाचं आहे. लढाऊ विमानाच्या जास्त चपळतेमुळे हे जमिनीवरील किंवा समुद्रातील लक्ष्यही निशाणा बनवू शकतात. आता या विमानांच्या संख्येबद्दल बोलायचं झालं तर 36 राफेल, 35 Tejas, 259 Sukhoi लढाऊ विमानं भारताकडे आहेत. तर अजून 26 राफेल, 87 Tejas आणि 12 सुखोई विमानांची ऑर्डर देण्यात आली असून 97 Tejas विमानं अजून अपूर्व करण्यात आली आहेत. त्यामुळे लढाऊ विमानांच्या बाबतीत भारताची स्थिती मजबूत असल्याचं पाहायला मिळतंय. नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या लढाऊ विमानांनी जशी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, तशीच महत्त्वपूर्ण भूमिका ते येणाऱ्या काळात निभावतील व भारताच्या हवाई सीमा सुरक्षित ठेवतील एवढं निश्चित. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, यावर तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा. ऑनलाईन नेता मीडियाला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.